वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. खूप छान असा निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. दोन्ही बाजूला दोन ठिकाणी धबधब्याचं वातावरण पाहायला मिळतं या ठिकाणी. बघू शकता आपण. दाट झाडी आणि पांढरं शुभ्र पाण्यात लहान लहानशा माशांना पण असं टोचून काय सांगायचं असतं कळत नाही. त्यामुळे लहान लहान मासे आपल्या पायाला ज्यावेळी टोचतात त्यावेळी एक वेगळाच आनंद होऊन जातो. असं ठिकाण फॅमिलीसाठी आणि एकांतात दिवस घालवण्यासाठी मस्त जागा आहे. तुम्ही घरातून बनवलेलं जेवण पण या ठिकाणी खाऊ शकता. त्यामुळे या लागतंय. मी तर या ठिकाणी फक्त व्हिडिओमध्येच दंग झालो होतो. काहीच सुचत नव्हतं की नेमकं व्हिडिओ बनवू की हा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ. संगम. कोकण दर्शन म्हणजे एक अभूतपूर्व नजारा आहे. हा एक विसरला पण तुमची ज्यावेळी फॅमिली असेल त्यावेळी तुम्ही घरातून जेवण करून आणलेलं टर्रकन जेवणावरती ताव मारायला, आनंद घ्यायला एक नंबर जागा आहे.
येथून जवळ 25 ते 30 किलोमीटर अंतरावर समुद्रकिनारा लाभलेला आहे. या ठिकाणी मी एका व्हिडिओमध्ये पण टाकलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा उभा केलेला, तो पण पाहायला जाऊ शकता 30 किलोमीटर अंतरावर. कोकणात गेलाय, मच्छीचा ताव राहणार नाही का आपल्या जिभेला? त्यामुळं मच्छीवरती ताव मारल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. दुनिया में बहुत अच्छा नज़ारा है, मगर देखने वाला और दिखाने वाला चाहिए, बरोबर ना? अहो, मी बोलता बोलता विसरून गेलो, या ठिकाणचे एक नावच तुम्हाला सांगायचं राहिलं. समोर पाहू शकता नाव. धामापूर जवळ मालवणच्या दिशेने जाण्यासाठी देव कासारटाका बैरागी महापुरुष, गोड्याची वाडी आणि धामापूरच्या शेजारी, दोघांच्या मध्ये सेंटरला हे ठिकाण आहे. लहानसा पूल मिळेल बघायला तुम्हाला या पुलाच्या शेजारी. हे झाल्यानंतर धामापूरच्या मध्ये सेंटरला शेजारी भगवती मंदिरचं एक जुन्या काळातील प्राचीन मंदिर, पूर्ण लाकडामध्ये बांधकाम केलेलं सुंदर असा नजारा आहे तो पण. येथे आल्यावर तुम्ही निसर्ग सौंदर्य फुलून गेलेलं मित्रांनो. आणि मंदिरच्या शेजारी मस्त तलाव आणि बोटिंग पण आहे, ते पण पाहू शकता. मग देणार ना भेट या ठिकाणी? वेळात वेळ काढून आनंद घेतल्याबद्दल स्वामींची उपस्थिती या चॅनलकडून धन्यवाद आपल्या सर्वांचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्वामींची उपस्थिती या यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यामुळं जायलाच लागते आणि भेट द्यायलाच लागते मित्रांनो.